कदाचित तुम्ही उकिरड्यावरची भाजी खरेदी करताय, कारण सडलेल्या भाजीतून निवडलेल्या भाजीची पुन्हा विक्री केली जाते. APMC मध्ये सडलेल्या भाजीची पुन्हा विक्री होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. तुम्ही रस्त्यावर बसलेल्या भाजी विक्रेत्यांकडून स्वस्त दरात भाजी खरेदी करत असाल तर सावधान, आधी हा व्हिडिओ पहा. सध्या मान्सून पूर्व पावसामुळे Navi Mumbai तील APMC भाजीपाला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला सडत असल्यानं ती फे-, तो फेकून देण्याची वेळ व्यापाऱ्यांवर आली आहे. मात्र याच फेकलेल्या भाजीपाल्यातून भाजी वेचून ती रस्त्यावर विक्री करण्यासाठी काही जण भाजी घेऊन जात आहेत. फेकलेल्या भाजीपाल्यातून भाजी गोळा करताना APMC मार्केट परिसरात अनेक जण पाहायला मिळत आहेत आणि यांच्यावर कोणाचाही वचक राहिलेला दिसत नसून सुरक्षा रक्षक देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. आणि हाच सडलेला भाजीपाला स्वस्त दरात मिळतो म्हणून आपण फुटपाथवर वरून भाजी खरेदी करतो, मात्र प्रत्यक्षात ही भाजी कुठून आणि कशी आणली आहे याकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यामुळे रस्त्यावरून स्वस्त दरात भाजी घेताना एकदा भाजी कशी आहे याची खातरजमा नक्की करा. आणि याच संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
महाराष्ट्रात सतत पाऊस पडत आहे आणि त्याचा फटका भाजीपाल्यांना बसलेला दिसून येतो. आपण मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केट मध्ये आहोत, जिथे आपण बघतोय की अ, मोठ्या प्रमाणात अ, भाजी ही आलेली आहे, परंतु पालेभाज्या ज्या आहेत त्यांना पाणी लागल्यामुळे बऱ्याचशा भाज्या या फेकून द्याव्या लागतात. काय सांगाल एकंदरीत आजची परिस्थिती काय आहे भाजीपाल्याची अ, आणि दर काय आहे?
भाजीपाल्याची परिस्थिती मतलब अं, पाऊस कंटिन्यू पाऊस असल्यामुळे माल खराब झाले आणि वारंवार पाऊस आल्यामुळे माल टिकत नाही. रोज दोन दोन तीन तीन गाड्या फेका लागते माल. हे बघा, पूर्ण मालाची नासवाडी झाली. आता चार दिवसानंतर माल मिळणार पण नाही. आता आम्ही दहा दहा बारा रुपये गड्डी विकतो, ते तुम्हाला चाळीस रुपये पण भेटायचे नाही समोर. एवढा पाऊस झाला की अतोनात जेवढे लावलेल्या वस्तू आहेत सगळे टोटल पावसाने नाश झालेले. दीड महिना जाणार, त्याच्यामध्ये काहीच नाही मिळणार. यावर्षी तर पीक पूर्ण पावसाने घेऊन गेलेले, त्याच्यामुळे काहीच वाढवा नाही आणि त्याच्यामध्ये पैसे पण मिळणार नाही.
नक्कीच आपण बघतोय की शेतकरी असतील, व्यापारी असतील, या पावसाळी पावसामुळे त्रस्त झालेले आहेत आणि सामान्य ग्राहकांच्या देखील खिशावरती खिशावरती आता ताण पडणार आहे, कारण महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडत असल्यामुळे भाजीपाला हा खराब झालेला आहे आणि त्याची आवक आता भविष्यात कमी होणार आहे पुढील महिन्यांमध्ये आणि त्यामुळे भाजीचे भाव वाढण्याची शक्यता आहे. स्वाती नाईक, झी मीडिया, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.